श्री. रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचे 285 प्रकरणे निकाली. राष्ट्रीय लोक अदालतलाच उत्स्फूर्त प्रतिसाद. 4,24,13,000 रुपयांची कर्ज वसुली. न्यायालयात प्रलंबित फौजदारी प्रकरणे तसेच दिवाणी दावे आपसी सामंजस्याने मिटवण्यासाठी तालुका विधी सेवा समितीमार्फत शनिवारी 22 मार्च रोजी न्यायालय परिसरात आयोजित राष्ट्रीय लोक अदालतमध्ये श्री. रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेचे जिल्हा चंद्रपूर व यवतमाळ असे एकूण 285 प्रकरणे निकाली काढून 4,24,13,000 रुपयांची वसुली करण्यात आली. या राष्ट्रीय लोक अदालतला जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यवतमाळ व चंद्रपूर यांचे निर्देशानुसार तालुका विधी सेवा समितीमार्फत शनिवारी 22 मार्च रोजी दिवाणी व फौजदारी न्यायालय राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले. यात सर्वात जास्त प्रकरण निकाली काढता यावे याकरिता वेगवेगळे पॅनल गठीत करण्यात आले, ज्यामुळे तालुक्यातील न्यायाधीशांनी कामकाज बघितले. सदर लोक अदालतमध्ये श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्था आपसी निपटारा प्रकरणे काढण्यात अव्वल ठरली, कारण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे यांच्या मार्गदर्शनात मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शाखेचे तब्बल 285 प्रकरणे निकाली काढून 4,24,13,000 रुपयांची वसुली केली. हा वसुली आकडा लोक अदालतातील आकर्षक ठरला. श्री रंगनाथ स्वामी नागरी सहकारी पतसंस्थेच्या अंतर्गत दाखल प्रकरण राष्ट्रीय लोक अदालतमध्ये निकाली काढण्याकरिता अध्यक्ष ॲडव्होकेट देविदास काळे व शाखेचे संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दोरखंडे यांच्या नेतृत्वात सर्व व्यवस्थापक व समस्त कर्मचारी वर्ग हे देखील हजर होते. सदर लोक अदालत व विशेष मोहीम यशस्वी होण्यास समस्त व्यवस्थापक व कर्मचारी वर्ग यांनी अथक परिश्रम घेतले. त्यासह वकील संघटनेचे अध्यक्ष व इतर मान्यवर वकिलांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच लोक अदालत यशस्वी होण्यास सहभाग दिला. WANI NEWS EXPRESS bureau report.